मोमो, पाऊस येतोय. जानेवारीत कसला पाऊस येतोय? अरे, मी ड्राय बाल्कनीतून मला आवाज आला. मला आधी वाटलं कामं चाललेत म्हणून का काय. Hello, good morning, welcome back to Majhi Meera. So आत्ता वाजले रात्रीचे 8:30 आणि पुण्यात पाऊस पडतोय. आणि आज डेट आहे जानेवारी, किती डेट आहे? 4, 5, 6, 6 जानेवारी आणि जानेवारीमध्ये पाऊस पडतोय. दाखवते मी.
नको, आजारी पडतो, आजारी. नको, नको.
काय पडतंय?
चप्पल आतमध्ये डबल घेऊन.
सो मी किचनमध्ये स्वयंपाक करतेय आणि मला अचानक असं हे झालं की जस्ट माझ्या मागेच ड्राय बाल्कनीचा डोअर आहे. सो मी विचार करते आवाज कसला येतोय, कारण का मला आधी वाटलं कामं चालू आहेत सोसायटीमध्ये, सो त्याच्यामुळे त्यांचाच कसला तरी मशीनचा वगैरे आवाज येत असेल. नंतर मी म्हटलं हा कंटिन्यू आवाज आहे कसला तरी, म्हणून निमेशला एकदा म्हटलं की डोअर ओपन करून बघा. आणि मी पण ट्राय केलं ॲक्च्युली, तर माझे खरकाटे हात लागले, म्हणून मग मी निमेशला सांगितलं. सो खरंच पाऊस पडतो, मला कळतच नाही जानेवारीचा महिना आणि पावसाचं काय रिझन आहे. बरं, मी जेव्हा खाली गेले, खाली मी ऑलमोस्ट 2 तास तरी होते. सो त्या 2 तासात एकदाही असं वाटलं नाही की थंड वारा सुटलाय किंवा वारं सुटलंय किंवा काहीतरी पावसाची लक्षणं, असं बिलकुल नाही वाटलं. पण हे काहीतरी भलतंच चालू आहे. सो आणि पण बरं झालं की मी पण आज स्वयंपाकाला जास्त काही न करता, कारण तो वरण भाताचा कुकर मी ऑलरेडी लावला होता आणि सकाळची एक चपाती होती. सो मी विचार केला की आज मम्मी पप्पा जेवायला नव्हते, मग निमेशला म्हटलं की काय वेगळं करू, म्हणजे शॉर्टकटमध्ये थोडंफार काय करता येईल. सो त्याने मला बरेच ऑप्शन सांगितले, सो ते काय पॉसिबल नव्हते. मग मला आठवलं की हां, सोयाबीन टिक्की इझिली होईल, त्याला काही फार मेहनत नाही लागत, आणि पुदिना चटणी, त्याला पुदिना चटणी आवडते मी केलेली ग्रीनवाली. सो मग विचार केला की ठीक आहे. सो पुदिना चटणी मी दुपारीच करून ठेवली होती. इवन सोयाबीनचं जे बॅटर होतं ते पण मी ऑलरेडी रेडी करून ठेवलं होतं, कारण का संध्याकाळी मला फार वेळ मिळत नाही आणि मीराच्या पण ते मूडवर डिपेंड असतं ती मला किती करून देते आणि किती नाही, त्याच्यामुळे बऱ्यापैकी स्वयंपाक मी दुपारीच उरकून घेते. सो हे आहे ते सोयाबीनचं बॅटर. सो सोयाबीन मी गरम पाण्यात भिजत घातले आणि त्याच्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलं मी आणि मग त्यात कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची असं सगळं टाकून ते वाटून घेतलं आणि वाटून झाल्यानंतर त्यात मी गरम मसाला, चाट मसाला, थोडंसं मॅगी मसाला असं सगळं आणि मीठ असं सगळं ॲड करून ते मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्या छोट्या छोट्या टिक्कीज बनवल्या आणि ते आता मी तव्यामध्ये फ्राय करते. सो मी दाखवते की त्याच्या टिक्कीज कशा बनल्यात ते. सो अशा प्रकारे या टिक्कीज मी मस्त तव्यात फ्राय करून घेतल्यात, थोडंसं तेल टाकून, अगदी कमी तेलात. सो आता बघू, होप सो टेस्टला पण छान लागतील. बाकीचं पण मी करून घेते आणि मग जेवायला बसतो आम्ही. And yes, it's ready. Surprise Meera.
आजाद रहे, बहुत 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 खुश रहे।
अरे जागाच नाहीये, कुठे ठेवू?
हर सोल्जर यही चाहता है।
करू मी? यम्मी आहे. थांब ना, आपण खाऊन बघूया.
हळू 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 दिलं.
मस्त.
कसली आहे?
एक नंबर.
कसली आहे सांग.
सोयाबीन वा.
<laughs> चांगलं लागतंय मला. थोडस असं चोथा चोथा टाईप लागतंय, पण छान लागतंय, टेस्ट मस्त आहे.
Okay okay.
Okay, दुसरं दे. बाबू, सांग ना कसं आहे. मम्माने किती छान छान बनवलंय. काय झालं तुला? हा? करते काय येतोय? आवाज येतोय? चेक कर ना, त्याला काय बोलतात? डॉक्टर सेट नाही, त्याला स्टेथोस्कोप बोलतात. काय बोलतात?
बस.
बस, ओके. आता औषध.
ओके. मी दोष.
ए! प्रणव, मीराला उठव, मीराला उठव. कुठे बेबी? दिसतोय प्रणव? प्रणव दिसतोय?
अरे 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 अरे, तुम्ही बसा तिकडे मीरा. हा बसा तिकडे प्रणव आणि तू बसायचं. बेबी नाहीये, बेबी घरी गेली. येस, असा गेला आजचा दिवस. फार काही वेगळं करताच नाही येत, कारण का रुटीन बसत नाही आहे ॲक्च्युली. कारण का डिसेंबर महिन्यापासून खूप डिस्टर्ब डिस्टर्ब सगळं चालू आहे. डिसेंबर महिन्याचं मागे पण मी एकदा म्हटलेलं आहे का ह्याच्यामध्ये की सांगेन सांगेन. इवन मी ब्लॉग तो शूट करून ठेवला होता पण अपलोड नव्हता केला. सो डिसेंबर महिना पण खूप डिस्टर्ब गेला होता. मीरा आजारी होती, त्याच्यानंतर मी आणि निमेश, मग मीरा हॉस्पिटलाइज पण होती. सो त्यात बरेच दिवस गेले. ते नाही झालं तर मग गौरीच्या शॉपिंगचे दिवस, गौरीची शॉपिंग चालू होती. गौरीच्या शॉपिंगनंतर मग निमेशच्या भावाचं लग्न होतं, स्वप्नीलचं. सो त्या लग्नानंतर लगेचच गौरीची एंगेजमेंट होती. आणि मग आत्ता 2 दिवस झालेत की चाललंय, म्हणजे व्यवस्थित नाही म्हणता येणार पण चाललंय, रुटीन बसलं नाही आहे, फक्त व्यवस्थित चाललंय. सो आता होप सो की उद्याचा दिवस फक्त संडे थोडंसं डिस्टर्ब होईल, मग मंडेपासून परत रुटीन कंटिन्यू करेन, मीराचं पण आणि आमचं पण, दोघांचं पण. सो नवीन वर्षाचे प्लॅन्स तर भरपूर आहेत की असं करू तसं करू. सो होप सो की त्या बाजूने आम्ही प्रयत्न करतोय थोडेफार का होईना, आणि होप ते त्यात आम्ही सक्सीड होऊ पण. सो ठीक आहे, बघू आता नेक्स्ट काय वेगळं करता येतं, कारण का रुटीन सेट झाल्याशिवाय ना ते खूप डिस्टर्ब होते. मला वेळच मिळत नाही आहे शूट करायला पण, कारण का घरात पण इतकं सगळं असं अस्ताव्यस्त सगळं चालू आहे ना की म्हणजे घरातलं उरकण्यातच माझा एवढा वेळ जातोय ना की मला बाकी वेगळं काही करायला वेळच नाही मिळत. इवन मग हिचं मीराचं काय म्हणतो आपण, मीराची बॅग पण मी आज अनपॅक केली आणि ती व्यवस्थित लावली. सो माझं जनरली असं असतं की ज्या दिवशी आपण येऊ ना कुठून पण, त्या दिवशी लगेचच क्विक मी सगळं ते अनपॅक करते, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी त्याचं काहीच टेन्शन नाही राहत. तासभर जातो पण दुसऱ्या दिवशी परत तो पसार आवरायचा हे डोक्यात नाही राहत आणि रिलॅक्स झोपता येतं. पण मीराची बॅग मी आता आम्ही आल्यापासून तिसरा चौथा दिवस आहे ती मी आज लावली आहे, कारण का कसलाच मूड नव्हता. इवन स्वप्नीलच्या लग्नावर पण आम्ही जेव्हा आलो ना त्यानंतर पण आजारीच होतो, त्यानंतर पण माझा घसा वगैरे पूर्ण पॅक होता, सर्दी आणि ते सगळं चालू होतं, डोकं दुखत होतं कंटिन्यू. सो त्याच्यानंतर पण 2-3 दिवस माझे झोपा काढण्यातच गेले. तिकडून झोपा काढून झाल्यावर मग लगेच मुंबईला गेले आणि मग असं सगळं चालू होतं काही ना काहीतरी. त्यामुळे ते रुटीन बसत नाही आहे, जे प्रॉपर जेव्हा आपण 10-15 दिवस घरात कंटिन्यू असतो तेव्हा जे रुटीन बसतं ते बसत नाही आहे. सो ठीक आहे, होईल हळूहळू थोडंसं हे, आणि ट्राय तर करतेच आहे मी पण व्यवस्थित सगळं करायला. पण असा कामाचा व्याप असा झाला आहे ना, म्हणजे घरातलं सगळं असं ते मनासारखं असं कोणतीच गोष्ट होत नाही, म्हणजे सगळं असं ते सगळं असं पसरल्यासारखं झालं. सो ते वाइंड अप करायला, सगळं व्यवस्थित करायला, रुटीनला लावायला गेले एवढे दिवस. आता होप सो मंडेपासून उद्याचा आणखी एक दिवस, कारण का माझी कपडे जी आम्ही घातली होती, जी मला हाताने वॉश करायची, मला ती कपडे वॉश करायला पण वेळ मिळत नाही आहे. सो असं सगळं चालू आहे. सो ठीक आहे, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.